क्रांतियज्ञ स्वातंत्र्याचा, आहुती स्त्रीत्वाची. नमस्कार, मी वैष्णवी भालेराव आज तुमच्यासमोर विषय मांडते. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तास्तु न पूज्यन्ते सर्वत्र फलाक्रिया. म्हणजे जिथे नारीला पूजले जातं तिथालचे प्रत्येक क्रिया तिथे देव उपस्थित असतात, तर जिथे नारीला पूजलं जात नाही तिथे देवच काय, केलेली क्रिया ही निष्फळ असते. आज आपण आझादी के 75 साजरा करतोय. आज आपल्याला 75 वर्ष पूर्ण झाले आझाद होऊन, मुक्त होऊन, इंग्रजांच्या ताब्यातनं आपण मुक्त झालो. पण खरंच आपण स्वतंत्र झालो का? पण खरंच ती स्त्री जी या देशासाठी लढली ती खरंच मुक्त आहे का? जिने आझादीसाठी स्वतःचं स्त्रीत्व त्यागलं ती आज कुठेतरी शांत बसली, कुठेतरी तिला न्याय भेटलेला नाही, कुठेतरी ती अजूनही एका तुरुंगात कुठेतरी डांबली गेलेली आहे. तिला तिचं स्वातंत्र्य कधीच भेटलेलं नाही. आणि आज आपण आझादी का अमृत महोत्सव साजरा करतोय. आज जरी ती स्वतंत्र असली, ती तिचा मासिक पाळीचा प्रश्न जरी ती चार चौघात मांडत असली तरीही तिला कुणी देवापाशी जाऊ नकोस असंच सांगितलं जातं, कारण ती स्त्री आहे. जर आपली सुरुवातच एका स्त्रीपासून झाली, जर आपला अंत एका स्त्रीपासूनच होणार, तर मग आपण तिला थांबवणारे आपण कोण? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी अंगात शहारे येतात, त्यांच्याबद्दल खूप काही ऐकावंसं वाटतं, कितीही त्यांच्या नावाचा जप केला तरी कमी पडतो. पण आपण हे विसरून जातो की छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी एक स्त्री होती, जिजामाता. त्यांचा विचार आपण सहसा जास्त करत नाही, आपण करतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार. त्यांच्यानंतर येतात संभाजी महाराज. संभाजी महाराजांना घडवणारी जिजामाता आपल्या लक्षात राहतात, पण त्यांना जन्म देणारी सईबाई ह्या लक्षात राहत नाहीत. त्यांना जन्म देण्यासाठी सईबाईंनी किती कष्ट घेतले. जन्म झाल्यानंतर एका स्त्रीला स्वतःचा जीव गमवावा लागला ते स्वतःच्या बाळासाठी. आणि आजही तरी ती स्त्री खरंच स्वतंत्र आहे का? आपण म्हणतो आपण तिला स्वातंत्र्य दिलं हसण्याचं, मुरडण्याचं, बागडण्याचं, पण कुठेतरी आपण तिला कमीच लेखतो. आज ती कुठेही जाऊ तरी तिला कमीच सांगितलं जातं, तू थांब कारण तू स्त्री आहेस. प्रत्येक ठिकाणी तिला कमीच लेखलं जातं. ती कशी असो तरी ती स्त्रीच आहे. तिने असं हे करायचं, तिने तसं करायचं, तिने असं बोलावं, तिने तसं वागावं, पण तिने समाजात वावरू नये कारण ती स्त्री आहे. हा आपला पुरुषार्थ सांगतो. ती ती काही करायला गेली की आपण तिचे पाय धरून तिला मागे ओढतो, कारण का तर कुटुंब कोण सांभाळणार? खरं तर कुटुंब एक पुरुष ना एक स्त्री सांभाळत असते. पुरुष फक्त पैसे आणून देण्याचं काम करतो, पण एका कुटुंबाला त्या पैशाचं नियोजन करायला खरं तर एका स्त्रीलाच जमतं. म्हणूनच आपल्या भारताची अर्थमंत्रीसुद्धा एक स्त्रीच आहे असं मला वाटतं. एक स्त्री ही जगात काही करू शकते. जर ती एका मुलाला जन्म देऊ शकते, जर ती मृत्यूशी लढून जर नवीन निर्मिती करू शकते, तर एक स्त्री ह्या जगात काही करू शकते.
या विषयाचा समारोप घेताना मला एवढंच सांगावंसं वाटते की स्त्री या जगात कधीच कमी नव्हती, ती कमी नाही आहे. फक्त तिला आपण थांबवतो, अडवतो, कारण का तर ती स्त्री आहे म्हणून. ती खरं तर कमी नाही आहे, ती आपल्याला घडवण्याचं कार्यही तीच करते. आणि आज आपण ज्या ठिकाणी आहोत तर ते पण एका स्त्रीमुळेच आहे. त्याच्यामुळे तिच्याकडे काहीच नाही असं न समजता सर्व गुण संपन्न एक या जगात एक स्त्रीच आहे असं मला वाटतं. धन्यवाद.